नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण च्यवनप्राश कसं बनवायचं ते बघणार आहोत. थंडी सुरू झाली आहे म्हटल्यानंतर च्यवनप्राश हे घरात झालंच पाहिजे. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. हे आपण वाटण करणार आहोत. याचे आलं घेतलेलं आहे, हे दहा ग्रॅम आलं घेतलेलं आहे, छोटी वाटी तुळशीची पानं आहेत आणि एक वाटी खजूर मी असा पाण्यात भिजवून घेतलेला आहे. आपण याचा मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी दोन इंच दालचिनीचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तीन तमालपत्राची पाने घेतली होती, त्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा लवंग घेतलेली आहे, एक चमचा मिरे घेतलेले आहेत आणि एक चमचा हिरवी वेलची घेतलेली आहे. हा थोडा मध घेतलेला आहे. इथे मी पाऊण किलो आवळे घेतलेले आहेत, त्यासाठी मी इथे पाऊण किलोच गूळ घेतलेला आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता मी इथे पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळत आहे आपलं, तोपर्यंत आपण हे आवळे वाफवून घेणार आहोत. एक पाच ते सात मिनिट आपण हे आवळे वाफवून घेणार आहे. आता आपण हे आवळे वाफवून घेणार आहोत. आपले हे आवळे वाफतात तोपर्यंत आपण हे मसाला तयार करून घेऊ. याचा दालचिनी घालते, हे तमालपत्राची पानं, हिरवी वेलची, मिरे आणि लवंग. आपण याचा मसाला तयार करून घेणार आहे. मी मसाला बारीक करून घेतलेला आहे. वरचा चाळ राहिलेला आहे, वरचा असं जाडसर राहिलेला आहे, ते मी असं चाळून घेतलेलं आहे. हे आता आपण बाजूला ठेवून देऊ आणि आता हे याचं वाटण करून घेऊ आपण. हे आलं आहे, तुळशीची पानं, हे खजूर भिजवलेले आहे, हे वाटून घेऊ आपण. आता चार पाच ते सात मिनिट झालेले आहेत. आवळे शिजले का बघू आपण. आपले आवळे हे पूर्ण वाफवलेले आहेत. इथं पूर हा आवळा असा उरलेला दिसतोय. आपण या चिम काट्या चिमट्याने बघूया. आपला आवळा हा शिजलेला आहे. आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे आवळे थंड करायला ठेवून देऊ. आता हे आवळे थोडे थंड झालेले आहेत. आपण यातल्या बी काढून घेऊ यातला आवळ्यातला. असे मोकळे मोकळे पाकळ्या करून घ्यायच्या याच्या.
आता हे आपण सर्व आवळे असे याच्या पाकळ्या काढून घेऊ. आता मी हे सगळे आवळे अशा बिया काढून घेतलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. मी आता हे असं बारीक फाईन पेस्ट करून घेतलेले आहे. इथं मी आलं, तुळशीची पानं आणि खजूर बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण च्यवनप्राश बनवायला सुरुवात करू. आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली आहे. याच्यामध्ये दोन ते तीन चमचे आपण तूप घालणार आहोत. आता तूप वितळलेलं आहे. आपण आता हे आवळ्याची पेस्ट करून घेतलेली याच्यामध्ये घालून घेऊ. आता आपण हे तुळशीचे पानं, खजूर आणि आलं बारीक करून घेतलेलं ते पण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि हे पाणी आटेपर्यंत आपण हे शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. आता इथे मी तीन ते चार मिनिट हे हलवून घेतलेलं आहे. यातलं पाणी सगळं आटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा इथे मी पाऊण किलो आवळे घेतले होते म्हणून इथे मी पाऊण किलोच गूळ घेणार आहे. आता याच्यामध्ये आपण हा गूळ घालू. आता यातील गूळ वितळलेला आहे. आपण ह्याचे शिंतोडे उडत आहेत, त्यामुळे आपण एक दहा ते पंधरा मिनिट याला झाकण ठेवून यातील पाणी आटवून घेणार आहे. आता हा मी लवंग, दालचिनी हा मसाला केला होता तो याच्यामध्ये घालून घेते. खूप शिंतोडे उडतात याचे. इथं माझ्याकडे मी शतावरी दीड चमचा घेतलेले आहे. शतावरी पावडर आहे हे आणि हे अश्वगंधा पावडर आहे, ते पण मी दीड चमचा घेतला. मी थोडं झाकून ठेवते. आता आपण याच्यामध्ये हे अर्धी वाटी मध घालून घेऊ. आपला च्यवनप्राश तयार झाला का नाही हे कसं ओळखायचं, तर थोडंसं एका प्लेटमध्ये किंवा एका वाटीमध्ये हे काढून ठेवायचं आणि थंड झाले की याची गोळी बनते का बघायचं. गोळी तयार झाली की आपला च्यवनप्राश तयार झाला.
आता आपला हा च्यवनप्राश तयार आहे. याचा थिकनेस इतपत असला पाहिजे, असं दाटसर झालं पाहिजे. आता मी गॅस बंद करून घेते आणि हा च्यवनप्राश दीड ते दोन तास थंड व्हायला लागणार आहेत आपल्याला. आपण एकदम थंड करून मग बरणीत भरून ठेवणार आहोत. आता च्यवनप्राश आपला पूर्ण तयार झालेला आहे. इथं मी एक रात्रभर ठेवलेलं होतं, तर एकदम छान सेट झालेला आहे. तुम्ही बघू शकता, अगदी बाहेर विकत मिळतो अगदी त्या पद्धतीने हा च्यवनप्राश तयार झालेला आहे. या थंडीच्या दिवसामध्ये सर्वांनी आवळ्याचा वापर केला पाहिजे, सर्वांनी आवळा खाल्ला पाहिजे. आवळ्याचे गुणधर्म तर सर्वांना माहिती आहेतच, त्यामुळे आवळा सर्वांच्या आहारात आला पाहिजे. तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवून खावा, आवळा कँडी बनवून खावा, मोर आवळा बनवा किंवा च्यवनप्राश बनवा, पण आवळा हा खाल्लाच पाहिजे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.